राम राम मंडळी. तर इंडियामध्ये सगळ्यात जास्त व्हायरल झालेलं तेल म्हणजे आदिवासी हेअर ऑईल. तर ते बनतं कसं आणि यामध्ये खरंच ऑनलाईन स्कॅम होत आहेत का याची माहिती आपण आज घेणार आहोत. तर म्हैसूरमध्ये हक्की पिक्की नावाचा एक समाज राहतोय. हक्की म्हणजे पक्षी आणि पिक्की म्हणजे शिकार. थोडक्यात काय, पक्ष्यांचा शिकार करून जगणारा हा एक आदिवासी समाज. शिकार मुख्य व्यवसाय असल्याकारणामुळे पुरुष जंगलात जाऊन शिकार करायचे व स्त्रिया गावात येऊन भिक्षा मागायच्या. पण एकोणीसशे बहात्तर नंतर वन्यजीव कायदा अतिशय कठोर करण्यात आला, त्यामुळे यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा या समाजातील लोकांनी जंगलातल्या वनस्पतीपासून केसांना लावायचं तेल करायला सुरुवात केली, कारण जंगलातल्या वनस्पतींचं त्यांना भरपूर नॉलेज होतं व ते तेल बनवून ते लोकांना विकू लागले आणि लोकांना त्याचा प्रभाव जाणवून यायला लागला. त्यामुळे हे तेल खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि ह्या तेलाची खूप मागणी वाढत गेली. हळूहळू देशातून ह्या तेलाची मागणी येऊ लागली व सोशल मीडियावर ह्या तेलाची पब्लिसिटी व्हायला लागली. पण आता ह्या तेलाच्या नावाखाली मोठमोठे स्कॅम होत असल्याचे दिसून येत आहे. आदिवासी हेअर ऑईल ह्या तेलाच्या जाहिराती आपल्याला सोशल मीडियावर दिसतातच आणि काही सेलिब्रिटींनी प्रत्यक्ष कर्नाटकमध्ये जाऊन वेगवेगळ्या ब्रँडच्या ऑइल मॅन्युफॅक्चरिंग युनिटला भेटी दिल्या आहेत. त्या व्हिडिओमध्ये ते तेल कसं बनवलं जातं याची माहिती देण्यात आली आहे. त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक विक्रेता आपल्याच ब्रँडचं तेल ओरिजिनल आहे असे दावा करताना दिसतोय आणि असा दावा करणाऱ्या माणसाला मोठी दाढी व लांबलचक केस असल्या कारणामुळे हे कितपत खरं आणि कितपत खोटं हे ओळखणं खूप अवघड झालेलं आहे. त्यामुळेच आम्ही आलेलो आहोत म्हैसूरमध्ये पक्षीराजपुरा या ठिकाणी या लोकांना भेट देण्यासाठी. आता त्यांनी ऑनलाईन भेटणारे बरेचसे ब्रँड हे फेक असल्याचे सांगितले आहे. हे ऑइल तयार करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. दोन ते तीन महिने जंगलात फिरून सर्व जडीबुटी व वनस्पती आणावी लागते व तेल बनवण्यासाठी त्या वनस्पतींना दिवसभर उकळवावं लागतं. तसेच अनेक प्रोसेसपासून हे तेल बनतं, म्हणून त्यांच्या पाचशे एम एल तेलाची किंमत ही दीड हजारपर्यंत जाते. पण अनेक जण ऑनलाईन हे तेल तुम्हाला डिस्काउंटच्या नावाखाली कमी प्राईजमध्ये विकत आहेत, म्हणजेच दुसऱ्या तेलात कलर मिक्स करून हे तेल तुम्हाला विकलं जात आहे असा यांचा दावा आहे. त्यामुळे जर तुम्ही ऑनलाईन हे तेल घेत असाल तर याची संपूर्ण शहानिशा करूनच तुम्ही हे तेल विकत घेतलं पाहिजे असं यांनी सांगितलेलं आहे. आता समोर ज्या बाई तुम्हाला दिसत आहेत, आता त्यांची एवढी केस होण्यासाठी दोन वर्षांचा कालावधी लागला असं त्या म्हणत होत्या. म्हणजेच जर एवढे लांब केस तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला हे तेल दोन वर्ष वापरावं लागेल. आता समोर तुम्ही बघू शकताय ही पाचशे एम एलची एक बॉटल आहे. अशा चार बॉटल जर तुम्ही लावला तर तुमच्या केसांवर इफेक्ट पडेल असं त्यांचं मत होतं. आणि हे आठवड्यातून तीन ते चार वेळा रात्री लावून झोपायचं आहे व सकाळी उठून वॉश करायचं आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा.